तिथं सोडून आतमध्ये लावा, ते आतमध्ये
कुठले? हो, कुठला गट आहे आपला?
वराळे, इंदुरी वराळे गट.
इंदुरी. राष्ट्रवादीचे पंचायत समितीचे 10 आणि जिल्हा परिषदेचे 5 असे सर्व 100% सीट लागल्यामुळं आज इथं कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला असून वाद्यकामामध्ये त्यांनी आणि भंडारा उधळून तसेच गुलाचे उधळण करत आनंद व्यक्त केलेला आहे. मच्छिंद्र मांडेकर, Maval sahyadriसाठी, वडगाव मावळ.
या अण्णा इथं मध्ये या. बाई तू पण ये. दोघं काढ.
फोटो काढतो तर काढतो. इकडे बघा, इकडं. बघा इकडे, इकडे बघा, इथं थांबून. इकडे बघा तावशी. थांबा असेच बघा इकडे सगळे.
असे.
बाहेर ना आपण बाहेर पेपरचा फोटो बाहेर नाही, आपण बाहेर भेटलो होतो.
नाही सगळेच 15च्या 15.
हॅट्रिक झाली.
मी आलो, मोबाईल घेऊन येतो गाडीमध्ये.
बोला.
मावळ पंचायतीमध्ये मावळ पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्व उमेदवार विजयी झालेले आहेत. या विजयाच्या पाठीमागं उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांनी मावळ तालुक्याच्या आमदार सुनील अण्णा शेळके साहेब यांच्या पाठीमागं राहून मावळच्या विकासासाठी 5,500 कोटीचा निधी दिला आणि खरं तर या कामातून मावळमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रभावी विकास झाला आणि या विकासाच्या माध्यमातून आज हे सर्व उमेदवार विजयी झालेले आहेत. याचं श्रेय स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व मतदार बंधू भगिनींना आहे. धन्यवाद.
सर, Maval sahyadriला प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपला हार्दिक आभार.
धन्यवाद. मावळ का नेता कैसा हो, मावळ का नेता कैसा हो, अमर रहे, अमर रहे.
हो, ह्या निमित्ताने सुनील अण्णाने एवढ्या घवघवीत यश मिळवलेलं आहे, त्या संदर्भात राज्य सरकार त्यांना कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपदावरती काय?
निश्चित खरं तर आज स्वर्गीय अजितदादा उपमुख्यमंत्री हे असते तर त्यांच्या आशीर्वादाने मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके साहेबांच्या कार्यपद्धतीने हे जे 15च्या 15 उमेदवार निवडून आलेले आहेत, तर त्यामुळं दादांनी त्यांना पहिल्याच प्रथम प्राधान्य देऊन मंत्री केलं असतं. आजही सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी तो विचार करून सुनील अण्णा शेळके साहेबांना पक्षाची धुरा देऊन आणि त्याबरोबर मंत्रिपद देऊन खंबीर नेतृत्व निर्माण करण्याची गरज आहे. सुनील अण्णासारखा एक नेता प्रभावी, कार्यकुशल आणि एक सर्व गुणसंपन्न नेतृत्व आहे, त्याचा विचार करून निश्चित मंत्रिपद दिलं पाहिजे.
सर, आपले पण ज्या भावना आहेत त्या वरती मावळाच्या जनतेच्या भावना पण आपण सुनील अण्णापर्यंत किंवा वरती राज्य मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू असं आश्वासन देतो.
धन्यवाद.
सर.